राज्यात पहिलीच्या वर्गापासून त्रिभाषा सूत्र अवलंबून हिंदी भाषेच्या सक्ती आणण्याच्या धोरणाला कडाडून विरोध केला जात आहे. मराठीच्या मुद्द्यावरून प्रामुख्यानं मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यानंतर UddhavThackeray यांनी हिंदी सक्तीविरोधात आवाज उचललाय. आता येत्या 5 जुलैला मराठी भाषा प्रेमींचा भव्य मोर्चा मुंबईत काढला जाणार आहे. या मोर्चाला ठाकरे बंधू पहिल्यांदाच एकत्र दिसून येतील. मराठी आणि हिंदी या वादाच्या मुद्द्यामध्ये राज्य सरकारमध्येही मतमतांतर असल्याचं दिसून येते. पहिली ते चौथी हिंदी भाषा नसावी असं खुद्द उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी मांडलंय. परंतु शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी असणाऱ्या शिंदे सेनेच्या नेत्यांची अडचण झाली. उपमुख्यमंत्री eknathshinde हे देखील या विषयावरती ठाम बोललेले नाही. त्यामुळे संपूर्ण वादात भाजपमुळे शिंदेंची कोंडी झाली का असा प्रश्न अनेकांना पडलाय. हिंदी भाषेच्या वादावरून पत्रकारांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना प्रश्न विचारले असता त्यावेळी ते म्हणाले, पहिली, दुसरी आणि तिसरी आणि चौथी या वर्गात हिंदी असू नये. पाचवीपासून हिंदी असावं, पहिलीपासून मुलांना मराठी शिकावं, त्यांनी मराठी लिहिता वाचता यावं. ज्यावेळी मुले पहिलीपासून मराठी लिहायला वाचायला शिकतात तेव्हा हिंदी ही लिहिता वाचता येते. फक्त बोलण्यासंदर्भात असेल तर पाचवीपासून हिंदी शिकवली तरी काही हरकत नाही. पाचवीपासून हिंदी सक्ती करावी अशी भूमिका अजितदादांनी मांडली. तर आमचे मंत्री दादा भुसे अनेकांना भेटत आहेत. हिंदी भाषेवर त्यांचा आक्षेप घेतला आहे. त्यांच्याशी चर्चा केली जाईल, त्यांच्याशी सल्लामसलतही केलं जाईल. आम्ही हिंदी अनिवार्य शब्द काढलाय. हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, जोर जबरदस्तीचे निर्णय घेणार नाही. आम्ही सर्वांशी बोलल्यानंतर यावरती निर्णय घेऊ. मी मुख्यमंत्री असताना मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवलाय. महाराष्ट्रात मराठी भाषा सक्तीची केली. विरोधकांच्या काळात माशेलकर समितीचा अहवाल स्वीकृत केलाय. कुठलाही निर्णय लादला जाणार नाही, जनतेच्या हिताचा निर्णय हा घेतला जाईल असं उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी मात्र हिंदी भाषा सक्तीवरती थेट भूमिका घेणं टाळलंय.